घसर.
तर चला आता बॅग पॅक करतीये. उद्या जायचं आहे सासरी, आपल्या आपल्या घरी. माहेरचा प्रवास इथे संपलेला आहे. तर माहेरी असल्यावर कसं होतं ना, इकडे तिकडे कपडे टाकून दिलेले असतात आणि जायच्या वेळेला बरोबर आठवतं आपल्याला हे भरायचं आहे, ते भरायचं आहे. सो सगळी बॅग पॅक केली. बट काय आहे ना, असं वाटत होतं नको जायला, आता इथंच राहू. काय माहिती का, बट काय आहे, पण शेवटी जावंच लागणार. शेवटी आपण मुली आहोत, सो सासरी जाणं भाग आहे. तर थोडं असं इमोशनल होत होतं, पण काही नाही, कंट्रोल केलं स्वतःवर. तर चला डे टू बघूया सकाळचा. चलो तर चलो, सकाळचे सहा वाजलेले आहेत. आता आम्ही निघणार आहोत आमच्या घरी. माहेरचा प्रवास संपला. तर चला बघू पुढचा प्रवास कसा होतोय. चलो तर चलो, बॅगा घेऊन खाली निघलेली आहे आता मी. तर इथे माऊ तिची भेटत आहे बबडीला, कारण आम्ही काय आता लवकर येत नाही उन्हाळ्यापर्यंत. तर माऊची आणि बबडीची काय भेट होणार नाही, तर माऊ तिला भेटत होती. अँड इथे आमच्या बॅगा वगैरे पॅकिंग करून खाली आणलेल्या होत्या, त्या आता गाडीत ठेवायच्या आहेत, कारण मम्मी पप्पाच मला सोडायला येतात ते. सो चलो बघू अजून पुढे काय काय होतंय.
धर गाडीची. बबी बबी चावी घेऊन जा, धर बाबाला दे. इकडे बघ.
इथे बबडीचा दादू तिला सकाळ सकाळ भेटायला आलेला आहे. तिचं दादू दादू चालू होतं, सो त्यांना भेटून आता आम्ही निघतोच आहे.
भेटा दादूला, भेटा. ए पिल्ले, ते बघ आता कशी करते आहे का, एवढा वेळ दादू दादू चालले.
तर चला फायनली निघलेलो आहोत. चलो.
जगातला एक नंबर पुतळा आहे.
तर इथे आम्ही स्टॉप घेतलेला आहे राजगुरुनगरला, आकाश हॉटेल म्हणून आहे, तिथे थांबलेलो आहोत. आता इथे काहीतरी खाऊन मग पुढे निघत आहोत. इथले राजगुरुनगरचं फेमस हॉटेल आहे.
बाय कर.
आणि इथं आल्यानंतर आमची बबडी खूप म्हणजे खूप रडली या गाडीत बसण्यासाठी.
ए
सो तिला फायनली गाडीत बसवलंय.
डमूला काय घेतलं? वा डम्मी आगाव. तिची बात घे येडू, उलट नाही जायचं येडा,
पडन ग पडन तिला जरा.
उलट जात येणार आहे तुला, इकडून जा ना. आगाव मैना.
चला आता घरी.
घसर घसर घसर.
धरती तिला सांगायची गरज नाही.
जीप काय बाहेर काढते काय कळणार मला ते.
जीप जीप आत घे, आत घे, आत घे.
जीभ आत घे बावळाट.
हो बाबा नेतो, बुबू बाबा येतो.
तर इथे हॉटेलमधून आम्ही निघलो आहोत. तिथे बबडी घसरगुंडी खेळली, झोका वगैरे सगळं खेळली. तिला घसरगुंडी खूप आवडते, सो तिथे खूपच वेळ गेला आमचा, एक तास तरी गेला असेल. आता तिथून आम्ही निघलेलो आहोत घरी जायला. अजून पुढे आम्हाला दीड तास तरी लागेलच जायला. तर चला. हे आहे हॉटेल राजस्थान. आम्ही लहान असताना बसने जेव्हा यायचो मोम डॅड अँड मी, तेव्हा आमची बस जी आहे ती इथेच थांबायची. म्हणजे लहानपणापासूनचं ते हॉटेल अजून जसंच्या तसं आहे. आणि तिथं पप्पांनी थोडा वेळ गाडी थांबवली होती आणि आमच्या आठवणी जरा जागे झाल्या होत्या. तर चला, अजून पुढचा प्रवास बाकी आहे. कोणाकडं? पप्पाकडे यायची. पप्पाची आठवण येते.
हा, जायचं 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 जायचं.
तर इथे पोहोचल्याचा व्हिडिओ काही मला काढता आलेला नाही. सो घरी पोहोचलेलो आहोत आम्ही अँड इथे माझी कामं सुरू झालेली आहेत लगेच. तर इथे आता कामं करून परत आम्हाला जायचं आहे जरा बाहेर मोमच्या मैत्रिणीकडे. सो परत आम्ही निघणार आहोत. तर चलो, आता माझे हजबंड, मी, मोम, डॅड आम्ही चाललेलो आहोत आणि बबडीला आम्ही घरीच ठेवलेला आहे. तर तिच्या मैत्रिणीकडे चाललो आहोत आम्ही. तर चला.
मीच करतो स्वतः. हो.
तर आम्ही आलेलो आहोत मम्मीच्या मैत्रिणीकडे. मम्मीची लहानपणाची मैत्रीण आहे शाळेतली. तर तिच्या मुलीचं लग्न आहे, सो त्यांना भेटायला आलेलो आहोत, कारण लग्नाला काही जमणार नाही, तर आम्ही आधीच भेटून जात आहोत. तिला गिफ्ट वगैरे पण आणलेलं आहे. त्यांना भेटलो अँड निघलो तिथून. तर आता चाललेलो आहोत आम्ही आमच्या घरी. आम्हाला मोम डॅड सोडतील घरी अँड मग परत निघणार आहे पुण्याला. ते सोडायला आलेत, जरा वेळ थांबले, आराम केला अँड निघले. हे बघा.
बाय.